हाय. एक पणती लावून बघ. आसपासच्या अंधाराला एक किरण देऊन बघ, एक पणती लावून बघ. जागरण टाळ पहाट बघ, अलार्म वाजताच उठून बघ. जागरण टाळ पहाट बघ, अलार्म वाजताच उठून बघ. वाकडं तोंड न करता घरच्यांकडे हसून, वाकडं तोंड न करता घरच्यांकडे हसून बघ. जळमट झटक मनावरची, सगळे कोपरे झाडून दे. कुमट गंजल्या नात्यांची खिडक्या दारं उघडून दे. उठणं लाव तेल लाव स्वतःला छान वाटू. उठणं लाव तेल लाव स्वतःला छान वाटू दे. इंस्टाग्रामच्या फोटो आधी मनात सुगंध भरू दे. सारवून घे गेरवू दे कालचं चुकलं मागलेलं. सारवून घे गेरू दे कालचं चुकलं मागलेलं. रांगोळीच्या ठिपक्यांनी घर पुन्हा जोडलेलं. फराळाचा गोडवा सगळ्या घरात भरून राहू दे. फराळाचा गोडवा सगळ्या घरात भरून राहू दे. एक ताटली आठवणीने वॉचमॅनसाठी जाऊ दे. पत्ते खेळ गप्पा मार हो पुन्हा लहान लहान. पत्ते खेळ गप्पा मार हो पुन्हा लहान लहान. सोबत सगळी आपली माणसं भागून घे सर्वी तहान. सगळ्यांनाच नाही मिळत असा भरजरी श्रीमंत सण. सगळ्यांनाच नाही मिळत असा भरजरी श्रीमंत सण. भरल्या पोटी असू द्यावी फक्त किंचित त्याची आठवण. त्यांच्यासाठी हात जोड बाजूला ठेव एक घास. त्यांच्यासाठी हात जोड बाजूला ठेव एक घास. त्यांच्या जीवावरच खरी उभी राहते आपली आरास. त्यांना हसू देऊन बघ, त्यांचा दिवा होऊन बघ. आसपासच्या अंधाराला एक किरण देऊन बघ, एक पणती लावून बघ.